महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामधील लोणार सरोवर आहे. लोणार सरोवर ऐतिहासिक आहे, पण त्यासोबत शहरामध्ये अनेक असे ऐतिहासिक मंदिर आहे. त्यापैकीच एक मंदिर म्हणजे दैत्यसुदन मंदिर. अतिशय प्राचीन असं हे दैत्यसुदन मंदिर आहे. तर हे मंदिर नेमकं कसं आहे किंवा या मंदिराचा काय इतिहास आहे, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
हे मंदिर चालुक्यकालीन आहे आणि 12व्या शतकातलं आहे. इराणचा राजा खुसरो आणि चालुक्य राजा यांच्या मैत्रीचं हे प्रतीक असं म्हणायला हरकत नाही, कारण याच्या पश्चिम बाजूनं इराणियन संस्कृतीचा प्रभाव असलेला सूर्य आहे आणि त्या सूर्याच्या पायामध्ये गमकुट सारखं असं काहीतरी दिसते. जो सर्वात मोठा सौर दिन असतो त्या दिवशी आणि त्याच्या मागचे 3 दिवस आणि पुढचे 2 दिवस असे एकूण 5-6 दिवस जो एक किरणोत्सव चालतो या ठिकाणी किरण, तर तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फोटो किंवा त्याचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर ते सूर्यप्रकाश जो आहे तो वरच्या त्या टोकावरनं या मूर्तीच्या मुकुटापासून तर पायापर्यंत आपल्या प्रकाशानं या मूर्तीला तो नाहून घालतो, अंघोळ घालतो त्याला म्हणता येईल आपल्याला. तर इराणचं पर्शियाचं दैवत आहे अग्नी, अग्नीचा देव आहे सूर्य. त्या सूर्याचं प्रतीक या पश्चिमेकडे आहे आणि चालुक्यांचं जे कुळ दैवत किंवा त्यांचा पूजनीय जे दैवत होतं ते विष्णू, तो विष्णू या ठिकाणी आहे. आणि इराणियन सूर्य म्हणजे इराणचा सूर्य भारताच्या त्या चालुक्यांच्या विष्णूला आपल्या किरणरूपी याला अंघोळ घालतोय अशा पद्धतीचं हे आहे. चालुक्यांची त्या काळातली राणी, त्या राणीच्या आग्रहास्तव हे मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. या मंदिराच्या बाजूने, बाहेरच्या बाजूने या मंदिराला 1163 मध्ये कान्हेरी देव या ठिकाणी येऊन गेले असा उल्लेख खालून 2 नंबरच्या पायरीवर शिलालेखाच्या रूपानं आहे. शक्य ते 1163, परंतु इसवी सन 1200 साधारणतः 71च्या दरम्यान ते आल्याचा या ठिकाणी उल्लेख आहे. इव्हन चक्रधर स्वामीचं या ठिकाणी दोन ठिकाणी या मंदिराच्या आसपास आसन आहे, ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं जे आम्ही पुस्तक आहे किंवा लीळा चरित्र पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये लोणारच्या धारेवर, कमळजा मातेच्या जवळ, लोणारमध्ये असे त्यांचे 10 ते 11 स्थानकं या ठिकाणी आहेत. तर असं हे अद्भुत मंदिर आहे. तुम्ही जर अजिंठा चित्रपट पाहिला असेल त्या अजिंठा चित्रपटामध्ये पारो आणि रॉबर्ट गिलची प्रेम कहाणी दाखवलेली आहे. त्याचा जो रॉबर्ट गिल होता, रॉबर्ट गिलनं काढलेली जी काही अजिंठा, बुलढाणा, मेहकर आणि लोणार या भागातल्या पुरातन वास्तूंची जी काही चित्र आहेत, फोटोग्राफ्स आहेत, ते ऑथेंटिक सर्वात पहिल्यांदा काढलेले फोटोग्राफ्स आहेत. साधारणतः 1860च्या दशकामध्ये, थोडंफार मागं पुढे होऊ शकते, तो जो पहिला फोटो आहे लोणारचा तो रॉबर्ट गिलनी काढलेला आहे आणि तो ब्रिटिश लायब्ररीमध्ये आजही तुम्हाला ऑनलाईन पाहायला मिळतो. त्यामध्ये स्पष्ट दिसतंय की हे मंदिर पांढऱ्या मातीमध्ये गाडलं गेलेलं होतं. परकीय आक्रमकांपासून या मंदिराचा बचाव व्हावा म्हणून हे मंदिर पूर्ण पांढऱ्या मातीमध्ये गाडून गढी या ठिकाणी तयार झालेली होती. या मंदिराच्या समोर जे एक मंदिर आहे ते आहे स्वामींचं मंदिर, म्हणजे सच्चिदानंद स्वामींचं मंदिर. सच्चिदानंद स्वामी त्या पिरियडमध्ये, त्या काळामध्ये लोणारमध्ये राहायला आले, ते एक महापुरुष होते.
त्यांना कुठेतरी दृष्टांत झाला की या गडीखाली मंदिर आहे आणि त्यांच्या पुढाकारानं हे मंदिरामधली माती ती गडी हटवल्या गेली आणि हे मंदिर उघडकीस आलं. त्यानंतर मग रॉबर्ट गिलने तो फोटो काढला अनेक 101 वर्षानंतर, पण तरी ते स्पष्ट दिसत आहेत त्या मातीची चिन्ह. अजूनही ते पांढऱ्या मातीचं जे मड वॉल आहे आजूबाजूला, ती वॉल दिसते. तर हे मंदिर गाठल्या गेलेलं होतं. इथली जी मूळ मूर्ती आहे ती मूळ मूर्ती या ठिकाणी नाही आहे. एकतर ती भूमिगत लपवल्या गेली असेल किंवा चोरीला गेली असेल, whatever, we don't know, पण ती मूर्ती नाही आहे. परंतु सच्चिदानंद स्वामींनी ही मूर्ती कशी असली पाहिजे याचं एक रेखाचित्र तयार करून नागपूरकर भोसल्यांना पाठवलं आणि नागपूरवरनं ही भोसल्यांनी मूर्ती त्यावेळेस जे मराठा राज्यकर्ते या ठिकाणी पाठवली आणि ही हुबेहूब तसल्याच प्रकारची मूर्ती असली पाहिजे, कारण की त्या महान सच्चिदानंद स्वामींनी जशी हवी त्यांना ती तशी बरोबर त्या आकाराची त्या पद्धतीची मूर्ती या ठिकाणी आणून बसवली आहे. ही जी मूर्ती आहे ही निशंक श्री विष्णूंची मूर्ती आहे. हातामध्ये गदा, पद्म, शंख हे सगळं आपल्याला दिसते आहे. पायाखाली या ठिकाणी त्यांनी वध केलेला लवणासूर दिसतो आहे आणि कदाचित त्यांच्या डाव्या बाजूला खाली त्या लवणासुराची पत्नी पद्मावती आहे की माझ्या पतीला मोक्ष प्रदान करा अशी ती विनवणी श्री विष्णूंना करते आहे. अशा पद्धतीचं हे शिल्प आहे.
जर कधी तुम्ही लोणार सरोवर बघण्यासाठी गेला तर आवर्जून हे दैत्यसुदन मंदिर बघा. अतिशय प्राचीन, अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. तुम्हाला देखील नक्की आवडेल. अपूर्वा तळणीकर, news18 local.